काही वृत्तपत्रांमध्ये आणि बातम्या ज्या येत आहेत की लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही लाभार्थी आहेत त्यातली संख्या घटणार आहे, काही निकष लावले जातील, काही अशा लाभार्थी आहेत जे निकषात बसत नाहीत तरी सुद्धा ते लाभ घेत आहेत.
नाही, एक तर अशा पद्धतीचं कुठंही वक्तव्य माझ्याकडून झालेलं नाही आहे आणि कदाचित कुठल्या तरी अनौपचारिक होणाऱ्या काही यांचा एक चुकीच्या पद्धतीनं ती एक बातमी दिली गेलेली आहे. ही योजना राबवत असताना अतिशय व्यवस्थित पद्धतीनं ती योजना आम्ही राबवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे आणि साधारणपणे 2 कोटी 40 लाखपेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ मिळत आहे आणि स्क्रुटिनी कुठल्याही योजनेची ही इतक्या मोठ्या संख्येने म्हणजे ती
काही तक्रारी आल्या ज्यामध्ये जे लाभार्थी
साधारणपणे मी आत्ता त्या विभागाची मंत्री नाहीये, मी त्यावेळेला तत्कालीन ह्याच्या वेळेला काम केलेलं आहे. तर कुठली अशा पद्धतीची जर तक्रार आलेली असेल तर त्या संदर्भातली माझ्याकडे काही माहिती नाही, पण माझ्या माहितीनुसार जर एखाद्या गोष्टीची छाननी किंवा चाचणी करायची झाली तर ती तक्रारीच्या आधारे करावी लागत असते. तर कुणीही जर तशा पद्धतीची कुठली तक्रार केली तर विभाग किंवा विभागाचे अधिकारी त्या संदर्भात.
मंत्री असताना तक्रारी आल्या होत्या अशा काही?
नाही, अशा काही तक्रारी मी मंत्री असताना आलेल्याही नव्हत्या. आत्ता आल्यात का नाही या संदर्भातली मला माहिती नाही, पण माझ्या माहितीनुसार ज्या वेळेला आम्ही ती योजना राबवली अतिशय प्राथमिक त्याची जी स्क्रुटिनी आहे ती सगळी करून त्यांची आधार सीडिंग करून ह्या लाभार्थी निवडलेले आहेत. त्याच्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये ही योजना अधिक चांगल्या पद्धतीनं राबवत असताना त्या संदर्भामध्ये काही जर तक्रारी असतील तर जी काही स्क्रुटिनी आहे ही तक्रारी बेस्ड असते. इतक्या मोठ्या संख्येने काही स्क्रुटिनी
जर येत असेल तर स्क्रुटिनी होणार का, भविष्यात होणार का? बरी तुम्ही आता
त्याच्या संदर्भामध्ये मी आज वक्तव्य करू शकत नाही.
त्यामुळे आदिती तटकरे यांचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे ही योजना राबवण्यात येते, 2 कोटींच्या जवळपास लाभार्थी.